नमस्कार, आरोग्य संपत्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण रक्तवाढीसाठी काय करावे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. बऱ्याच स्त्रियांना व लहान मुलांना आजारपणानंतर हिमोग्लोबिनची मात्रा रक्तामध्ये कमी होत जाते. अशा वेळी अनेक आजारांना सामोरे जावे लागते. स्त्रियांना पाळीच्या समस्यांमध्ये रक्त खूप कमी होते. अशा वेळी मोड आलेले कडधान्य खाणे अतिशय उत्तम. आहारात सीजनल फळांचा समावेश करावा. गूळ, शेंगदाणे एकत्रित खावे. राजगिऱ्याचे लाडू, राजगिऱ्याच्या लाह्या किंवा मग राजगिऱ्याची व गुळाची खीर, सफरचंद व बीट, डाळिंब हे खाणे फायद्याचे ठरते. हळदसुद्धा गुणकारी आहे. सुकामेवा, शेंगदाणे हे खावेत. अंजीर पाण्यामध्ये भिजवून खावे. मकाचे कणीस खावे. दूध आणि खजूर एकत्रित घ्यावे. सोयाबीन, पालक, आंबाडी, चुका तसेच इतर पालेभाज्या बदलून बदलून किंवा मग फळभाज्यांचा समावेश आपल्या आहारामध्ये ठेवावा. अशा प्रकारे हिमोग्लोबिनची मात्रा रक्तामध्ये वाढू शकते. अशाच आणखी माहितीसाठी आरोग्य संपत्ती चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.